नमस्कार, मी Kokani_nituuu आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आम्ही आज चाललोय गणपतीला हिरे लावायला. हाय. पाऊस आताच पडला, आम्ही पोचलोय. नशीब पाऊस आता आला, नाहीतर आम्ही भिजून गेलो असतो. आणि आम्ही आता फायनली पोचलोय तिथे जिथे आम्हाला यायचं होतं तिथे, शिव धामापूर घारेवाडी या ठिकाणाहून आम्ही गणपती घेऊन जातो आमच्या घरी. आणि सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिना आला की गणपती बाप्पाची आपल्याला सगळ्यांनाच ओढ लागते. आणि आम्ही आता आलोय गणपती सजावट करायला. पाहू शकता तुम्ही सर्व गणपती आहे बघा. ही मूर्ती पाहू शकता तुम्ही. हा बाप्पा आमच्या शेजारच्या घरातलाच आहे, लाडांचा महाराजा. बाकी इतर मूर्त्यासुद्धा तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर अशी कला आहे यांची. काही गणपतींची आखणी बाकी आहे अजून, तर काही गणपती रेडी झाले आहेत. हा लालबागचा राजा.
चालू टाकायचं.
इथं पण गणपती सजवण्यासाठी हा तेजस, आयुष, केविन आणि युवराज आणि मी तर माहीतच आहे तुम्हाला, सांगायची गरज नाही.
डॉन म्हणते, डॉन म्हणते.
बघा बाप्पाची एकदम छोटी मूर्ती आहे, पण कसली भारी वाटते.
हे दाखव.
त्यानंतर इथून पाहू शकता तुम्ही.
चला ही तुझा.
तर आपण चाललोय माझ्या बाप्पाला सजवण्यासाठी. 4 गणपती आपल्याला सजवायचे आहेत, पण त्यांचं खूप बाकी असल्यामुळे 2 गणपतींना आपण सजवू शकत नाही. तर आमचा क्लिअर झाला पूर्ण रंगवून. तर आपण हिरे लावून घेऊयात. त्याला याबद्दल खूप माहिती आहे आणि तोच गणपती सजवणार आहे. तर आम्ही सुरुवात करतोय मल्हार या गणपतीपासून.
पाण्यात तेवढं ऍडजस्ट कुठे करायला अरे आता धरा.
कशा प्रकारे हिरे लावायचे त्याचं नियोजन चाललंय आणि नियोजन करणारा केविन आणि तेजस.
बॅटरी.
हा पुटं कापू का इथे?
कशाला? चिरण.
कापतो आहे.
हा, चल पाड.
3-3.25 फुटाची मूर्ती आहे मल्हार आपली.
गप.
पिवळ्या कलरची लेस आहे आणि ती धोत्राला मारतोय आपण.
दिस.
आणि हिरे किंवा लेस चिकटवताना फेवी बॉन्ड वापरायचा,
ते तो सांग ना मला कुठं कुठं चिपकायचे आहेत का बनवायचे आहेत?
कारण त्याने चांगल्या प्रकारे चिपकतं.
हे बनवायचे आहेत का? अरे यार.
काही कोणतेही गम घेतलेस तरी चिपकत नाही आणि न चिपकल्यामुळे गणपतीचा कलरसुद्धा जातो. आणि हा फेवी बॉन्ड एकदा चिपकवला की सुटत नाही, त्यामुळे कोणता
फडकं पाहिजे होतं रे. कापून घेतो इकडे.
जास्त लावू नको गम, जरा जरा लाव.
हे बघा, अशा प्रकारे लेस लावायची असते आणि लेस लावताना
वरती ये जरा.
नाही घेतो.
खूप काळजी घ्यायची असते,
तिथे चेप होते बाजूने.
जेणेकरून जो कलर मारला आहे तो कलर जाऊ नये, त्यासाठी काळजी घेऊन लेस लावावी लागते मित्रांनो.
बॅटरी लांब ठेवा. जरा असं क्लिअर करत.
काप काप.
कापू नको.
महेश, काय बनवतोय? बांगडे बनव ना.
हे दाबा, असा दाबून ठेव.
हा, बरोबर.
इथे इथे दाबून ठेव. दाबून घेतो. तू मला सांग कसं करायचं, मी करू शकतो आता. बांगड्या कसं?
आणि इकडे आयुष गणपतीच्या हातासाठी बांगड्या तयार करतोय. ते आपण पाहूयात कशा प्रकारे तो आयुष करणार आहे ह्या बांगड्या.
हे आम्हाला माहिती आहे.
प्रथम म्हणजे सुरुवातीला त्याने छोटा हिरा घेतला आहे, त्यानंतर छोटी लेस घेतली आहे.
आज कसे बनवतोय बा? काय बनवतोय?
तेजसने धोतरा लेस लावून कंप्लीट केले आणि इकडे केविन हिरे तयार करणार आहे. पाहूया कशा प्रकारे हिरे तयार करणार तो. गोल सर्कलमध्ये तो रिंग येणार आहे हिरा रिंगमध्ये. सुरुवातीला त्याने छोटा हिरा घेतला आहे. अशा प्रकारे हिरे हिरे असावे लागतात गोल साईजचे. वाटतं हे पॅकेट 40 रुपयाचं असेल. व्हाईट आणि ब्ल्यू. आम्ही 4 ते 5 कलर आणले या हिऱ्यांमध्ये. आणि ह्या लेस आहेत त्या पण वेगवेगळ्या कलरच्या असाव्या लागतात. एक रेड आहे, ह्याच्यामध्ये खूप आहेत अजून, कमीत कमी 10 कलर असतील लेसचे. आणि केविननी रेड कलर घेतला आहे, त्याच्यामध्ये लेस व्हाईट कलरचे घेतले. आपल्याला गोल रिंग करायचं आहे, म्हणजे सर्कल करायचं आहे. सुरुवातीला सांगितलं मी, हा अशा प्रकारचा बॉन्ड आपल्याला लागणार आहे, हेवी बॉन्ड. त्याने व्यवस्थितपणे चिकटतं, एकदा चिपकलं की निघत नाही आहे. हे बघा, आईसने एक रिंग तयार केले. अजून त्याच्यामध्ये 2-3 लेस लावून थोडा मोठा आपल्याला रिंग वाढवायचा आहे. केवीने 2 सर्कल केलेत, आता तिसरा सर्कल घेतोय. कंप्लीट होऊन जाईल हा हिरा.
आयुष तयार करून दिलं.
हो,
आयुष काय
बॉन्ड लावला.
आता बघूया
हा, अशा प्रकारे हे तयार झालं आहे रिंग.
काय काय.
नाही अजून तयार झालं
काय आपलं
आपण हत्ती दंत लावला आहे. बघा, पाहू शकता कशा प्रकारे लावला आहे तो. तो पण हेवी बॉन्डने चिपकवला आहे.
बरं.
बघा कशा प्रकारे झाले तयार. अजून बाकी आहे थोडं. इकडे आयुष पण तयार करतोय.
लेस फेकतो.
बघा,
हे
पाहायला जितकं सोपं वाटतं तितकं ते सोपं नाही आहे, खूप वेळ जातो यामध्ये. एक एक दोन दोन मिनटं जातं आणि ते चिपकावं पण सुकावं पण लागतं.
दोन्ही पण होतं ना.
लेस पाहिजे. हे बघा, हे पूर्ण फायनल केल्यावर हे पूर्ण लावल्यावर ते पूर्ण फायनल होणार आहे. हे फायनल झालं आहे आपलं आता. 6 ठिकाणी आपल्याला 6-7 ठिकाणी आपल्याला असेच करायचे रिंग, अशा प्रकारचे रिंग करायचे 7 ठिकाणी. पहिल्यांदाच मी सुरुवात करतोय, चेहरा दाखव. पहिल्यांदाच करतोय मी. बघा कशा प्रकारे झाले रिंग, दिसतंय का बघा. बघा अशा प्रकारचे बनवले, खूप सारे बनवले आम्ही. हे मी 2 बनवलेत आणि इकडे पण बनवलेत आणि अर्धे गणपतीला लावले सुद्धा आहेत.
डायरेक्ट वरती, डायरेक्ट वरती.
अजून नाही नाही राहू दे नाही.
हे बघा, आणि ही कला तेजसची आहे.
गणपती तसाच आहे, हा लटवतोय.
तेजसनी मुकुट सजवले बघा कशा प्रकारे त्यांनी तेजसनी मुकुट सजवले. आणि ह्या बांगड्या आहेत, ह्या बांगड्या केविननी बनवल्यात.
तसा मोठा ते मोठी बांगडी दे, मोठी बांगडी दे रे.
ह्या बघा, ह्या बांगड्या बनवल्या तिथे.
तिथे बांगड्या द्यायचे.
वाटतंय का चांगलं? अरे नाच केला मग माया नाही.
परत रिटर्न मागवून
नाही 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 घेतलं
कापण्याचा कार्यकर्ता बदन शिंदे म्हणजे युवराज शिंदे, त्याला उर्फ बदन शिंदे बोलतात.
बॉन्डे दे,
ए ब्लेड कोणी घेतला नाही?
कापण्याचं काम करतोय.
बॉन्डे
आयुषने दिला ना आता.
अरे ब्लेड घेतलं होतं.
बॉन्डे का मारेन मी.
ब्लेड इथे दिलं बघ, हे काय खाली.
तुला सगळं लागू.
बांगड्यांना बॉन्ड लावतोय केविन. Bond bond.
आणि त्याच्याच बॅटनी कसं दिसणार ए गाढवा, बॅटनी कसं दिसणार तुला?
काय?
सगळं कालपट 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 काय फोटो.
हे कोणी काय कापलं पाहिजे?
तू एडिटिंग कुठली केली आहेस रे? एडिटिंग कुठली केली?
हिरा येणार बोलतो.
काय काय हिरा येणार आहे?
एडिटिंग केलेली व्हिडिओ कुठे आहे?
एडिट केलेली गॅलरी दिसेल बघ खालची.
एकदम खाली.
एकदम खाली नाही, वरती भीती वाटते रे.
हं?
दिसेल बघ गणपतीच्या हाताने.
एक बांगडी लावून झाले, अजून 4 बांगड्या आहेत.
हे बरोबर.
डबल म्हणतो.
मस्त का एकदम
बुलेट द्यायला काय रे तुम्हाला परत?
सुंदर अशी कला करून तेजसने लावले.
याला स्वतः निघतच नाही.
एक नंबर, म्हणजे अप्रतिम वाटतंय. त्यावरती अशा प्रकारे कापून घ्यायचे जेणेकरून समजायला पाहिजे तुम्हा लोकांना. बघा कात्रीने कापायचं आहे ते, व्यवस्थित गोल सर्कल कापायचा आहे तो. पांढरा कागद दिसला नाही पाहिजे.
काठी आहे
हे बघा, हे कसं बघा, बदल दाखवते, हाताने दाखव. हे बघा अशा प्रकारे पांढरा दिसतोय ना कागद, तो दिसला नाही पाहिजे, पूर्ण व्यवस्थित सर्कल असला पाहिजे. लेस लेस लावून दमलेत मंडळी, फरसाण खातायत आणि चहा
सहा.
त्याची त्या दाखवा.
चहा आणि फरसाण.
हे तुझ्या उंदराचे.
तो वाकल पडला.
आणि सगळी व्यवस्था आम्ही ते गणपती सजवायला आलोत की म्हणजे गणपती जे तयार करतात त्यांच्या घराकडूनच हे आम्हाला फरसाण वगैरे त्या लोकांनी खायला दिले. थोडं का होईना पण आमचं पोट भरलं याने. आणि आता आम्ही आमचा मल्हार गणपती फायनल तर थोडं होतच आलं आहे, थोडं काही झाल्यानंतर फायनल होणार आहे. फायनल झाल्यावरती मी चांगला व्हिडिओ करून तुम्हाला दाखवेनच. पण आताही म्हणजे खूप सारं काम तर झालंच, थोडंच बाकी आहे काम. सकाळ 12 वाजलेत,
12 वाजले.
9 9:30 वाजता आम्ही आलो होतो, 9 9:30ला, 12 वाजलेत.
अरे तो तुम्हाला करायला पाहिजे तो.
तर आपण पाहू शकतो सुरुवातीला आपण लेस लावली होती, हे बघा पिवळी. त्यानंतर पोटाच्या खाली आपण हेऱ्यांचं लावलंय, हातालाही लावलंय आणि इकडे 3 ठिकाणी लावलंय. सोंडीला पण बघा कशा प्रकारे लावले तेजसने, अतिशय सुंदर दिसते सोंड पण. हे बघा इकडे ह्या हाताला पण लावले. हातांना केवींनी बांगड्या तयार केल्या होत्या, आईसने सुद्धा केल्या होत्या तयार.
आणि इथे मुकुटावरती हे बघा, हे पाहू शकता आपण, हे पण मस्त सुंदर वाटतंय. तसंच हे हाताला सुद्धा बांगड्या केल्यात, इथे पण बांगड्या केल्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेजसने मला वाटतं जवळजवळ अर्धा किंवा 1 तास लावला असेल तर ह्या गोष्टीसाठी. हे बघा किती खूप सुंदर बनवलं त्याने तेजसने, खूप छान वाटतंय. पहिला कसा होता आणि हिरे वगैरे लावून कसा सजवलाय बघा, अतिशय सुंदर असा वाटतोय आपला मल्हार. खूप छान अशी मूर्ती आता वाटते आपल्याला. फक्त एक गोष्ट राहिली यामध्ये, तलवार येणार आहे बाकी. तलवार आल्यानंतर अतिशय अजून खूप सुंदर असा ही मल्हाराची मूर्ती दिसणार आहे. आताच खूप सुंदर वाटते. आणि मी सगळं मुलांच्या आहे आमच्या, आयुष, तेजस, केविन, बदन, युवराज आणि मी. आणि व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्त लाईक कमेंट पण करा. तुम्हाला कशी मूर्ती वाटते ते मला व्हिडिओमध्ये सांगा. आपला मल्हार गणपती तर सजवून झालाय, अजून आपले 3 गणपती बाकी आहेत. आपण उद्या येणारच आहोत. 24 तारीख आहे, 3 दिवस आहेत आणि 3 दिवसामध्ये हे सगळे गणपती फायनल करायचे त्यांना. आणि ह्या सगळ्यांची मेहनत चालू आहे. 3 दिवसात काहीही करून गणपती फायनल झाले पाहिजेत. 27 तारखेला आपले बाप्पांचं आगमन होणार आहे.
गणपती कधी कधी.
खूप सारे गणपती त्यांनी रेडी केले, त्यांना कसे काही करून फायनल करायचेच आहेत आणि ते आता झाले. तर आपण आता चाललोय घरी आणि आजसाठी बाय बाय. उद्या आपण नक्कीच भेटू ह्याच ठिकाणी आणि ह्याच टायमामध्ये आपण निघणार आहोत.